आज बघूयात पावसाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची. वातावरणामध्ये दमटपणा आलेला आहे, या कारणाने त्वचा ही तेलकट होत आहे. यामुळे फेसवॉश दिवसातून दोन ते तीन वेळा करणे खूप गरजेचे आहे. दोन ते तीन वेळापेक्षा फेसवॉश जास्त प्रमाणात कधीच करू नये. यामुळे आपल्या त्वचेचा पी एच बॅलन्स बिघडू शकतो. फेसवॉश नंतर मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये मॉइश्चरायझर निवडताना लाईट वेट किंवा लोशन बेसमध्ये मॉइश्चरायझर निवडावे. सनस्क्रीन पावसाळ्यामध्ये लावू नये हा आपला गैरसमज आहे. सनस्क्रीनचा वापर पावसाळ्यामध्ये करणे गरजेचं आहे. वॉटरप्रूफ किंवा लाईट वेट असलेले सनस्क्रीन आपण पावसाळ्यातही वापरले पाहिजे. फेस पॅकचा वापर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा पावसाळ्याच्या सीझनमध्ये करणं हे खूप गरजेचं आहे. यामुळे त्वचा ही जास्त तेलकट होत नाही आणि निरोगी राहते. खूप सारे पाणी प्या, खूप सारी फळं खा, यामुळे त्वचा निरोगी आणि टवटवीत राहते. धन्यवाद.